श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1393व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध अष्टमी, शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 122, दिनांक 17/3/1990, फाल्गुन शुद्ध 3 शके 1911, 27/2/1990 रोजी परमपूज्य महाराजांच्या 57व्या वर्धापन दिनानिमित्त पाद्यपूजेचा सोहळा झाला. त्यावेळी परमपूज्य महाराजांनी दिलेल्या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, शिष्य तयार करायचे म्हणजे त्यांना काही बोलून बोलून तयार करायचं नाही. जो आपल्या गुरूंकडे पाहून तो आदर्श आपण स्वतः गिरवू शकत नाही तो शिष्य होऊ शकत नाही. तेव्हा प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवा की ज्या चरणांजवळ आता आपण येऊन पोहोचलो आहोत ते आपले गुरु आहेत. त्यांचं एकंदर आचरण, त्यांची निष्ठा, त्यांचा एकंदर स्वभाव, त्यांच्या सांगण्याची पद्धत हे आपण बारकाईनं पाहिलं पाहिजे आणि तेच गुण आपल्याला घेता आले पाहिजेत. म्हणजे आपण शिष्य होऊ शकतो, नाहीतर नाही. गुरु अनुग्रह करतील, शिष्यामध्ये पूर्णत्वाने फरकही करतील, बदलही करतील, पण हा अनुभव येण्यासाठी तेवढी पात्रता निर्माण व्हायला अनंत काळ द्यावा लागतो. तर त्यांनी सांगितलं ते लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाचा भाग काय असेल तर तो आपल्या गुरूंच्या वाढदिवसानिमित्त आपण कशाचा तरी निश्चय करायचा आणि तो निश्चय आपण कायम टिकवला पाहिजे. काही लोक निरनिराळ्या विचारांचे असतील, काही लोक त्यांना एखाद्या वेळेस समजत नसेल, समजून घेण्याची शक्ती पण नसेल, पण आपले दोष सोडल्याशिवाय आपल्याला अनुग्रह होणार नाही हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आज आम्ही दयार्द्र बुद्धीने सगळ्यांकडे पाहतो, सगळ्यांशी प्रेमाने वागतो, सगळ्यांना प्रेमाने जवळ करतो. हा झाला दयेचा भाग. पण प्रत्येकाने स्वतःचा पात्रतेचा भागही वाढवला पाहिजे आणि ती पात्रता वाढवायची म्हणजे आपल्या ठिकाणी असलेले जे दोष आहेत ते आपण स्वतः घालवून दिले पाहिजेत. असा प्रत्येकाने निश्चय केल्याशिवाय आपण शिष्यत्वाच्या परंपरेला येऊन पोचणार नाही. वासुदेवानंद सरस्वतींच्या बाबत अशी घटना सांगतात.
की वासुदेवानंद सरस्वती झोपले असताना स्वामी नरसिंह सरस्वती त्यांच्या स्वप्नात गेले आणि त्यांनी सांगितलं, अरे वासुदेवा, अरे वासुदेवा उठ. त्यांनी तोंडावरचं पांघरूण काढून विचारलं की माझ्यासाठी तुमचं काय काम आहे? तेव्हा ते म्हणाले की मी तुला शिष्य करून घ्यायचं ठरवलंय. ते म्हणाले, माझी काय लायकी आहे का शिष्य करून घ्यायची? ही झाली शिष्यांची योग्यता. मी तुमच्या दारात येऊन म्हटलं पाहिजे की माझा शिष्य हो बाबा, आणि ही एवढी योग्यता आपण सगळ्यांनी वाढवली पाहिजे. सदैव माझी दारं ठोठवता, मी जागाच असतो कायम, तो भाग निराळा. पण मी सांगितल्याप्रमाणे दुसरी घटना सुद्धा घडली पाहिजे आणि दीपासी दीप लाविजे अशी परंपरा आपल्या शिष्यत्वाच्या रूपाने चालवली पाहिजे. आणि या सर्व गोष्टी करताना आपण स्वतःचं चारित्र्य, पावित्र्य आणि श्रद्धा आणि भाव हा अतिशय उत्कृष्ट असला पाहिजे की ज्यांच्याविषयी आपल्या मनात कधीही शंका येऊ नये. अशी चुकून जरी आपल्या मनात शंका आली तरी आपण त्या गोष्टीचा पश्चाताप केला पाहिजे की आपण हे काय करतोय. भगवंताने सुद्धा अर्जुनाला हेच सांगितले की माझ्या शब्दावर तू श्रद्धा ठेव. माम स्मरण युद्धश्च, माझं स्मरण करून तू युद्ध कर, म्हणजे तुला त्यात निश्चित यश येईल. तसं माझं तुम्हाला सांगणं आहे की माझ्या शब्दावर पूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही परमेश्वराचे सेवक व्हा. या गुरु परंपरेला पात्र आपण कसे ठरू याचा विचार करा आणि या गुरुचा अनुग्रह आपल्याला लाभून आपल्या जीवनाचं सार्थक आपल्याला कसं करता येईल हे तुम्ही लोक अवश्य पहा. नुसते वाढदिवसानिमित्त जमणं, कार्यक्रम करणं, कार्यक्रम झाला की जेवण करणं, जेवण झालं की निघून जाणं, हा कार्यक्रम कोणीही करू नका की ज्यातून आपल्याला काही घेता आलं पाहिजे, त्याचा आपल्याला काही निश्चय करता आला पाहिजे. आपल्याला लवकरात लवकर शिष्यत्व कसं मिळेल याचाही विचार केला पाहिजे. आणि असा निश्चय, योग्यता, दृढभाव हा तुम्हा लोकांमध्ये निर्माण व्हावा अशी या नरसिंहचरणी मी प्रार्थना करतो की देवा, या लोकांना तू तुझं करून घे. देवा, तू माझा आणि मी तुझा अशी भावना या प्रत्येकाच्या हृदयात उत्पन्न होऊ दे. म्हणजे तुझ्या चरणी येऊन हा वाढदिवस साजरा केल्याचं आम्हाला काहीतरी फळ मिळेल आणि तुझ्या या आशीर्वादामुळे सगळ्यांचं कल्याण व्हावं अशी तुझ्या चरणी मी प्रार्थना करीतच आहे. पण ह्या सर्वांना मी आशीर्वाद देत आहे की सर्वांचं कायम कल्याण होईल. त्याचबरोबर वाढदिवसानिमित्त इथे ग्रामस्थ लोकांनी बरीच मदत केली आहे, सहाय्य केलं आहे, कष्ट घेतले आहेत. त्या सर्वांच्या पाठीमागे सुद्धा माझे आशीर्वादच आहेत. पुणे सत्संग मंडळाकडून असं कळलं की यावेळेला तुमच्याजवळ तक्रार करण्यासारखं काहीही नाही. तर हा काय प्रकार आहे?
तर म्हणाले की मंडळातील एकही व्यक्ती अशी नाही की ज्याने मदत केली नाही. प्रत्येकाने आपापले कष्ट केलेच आहेत, मदत केलेलीच आहे. तुम्ही सर्व लोक एकत्र आलेले पाहून मला इतका आनंद झालाय की तुम्हाला काय सांगू. माझ्यासारख्याला आनंद फक्त बोलूनच व्यक्त करता येतो, मिठी मारून करता येत नाही. तुम्ही लोक असा आनंद झाला की एकमेकांचे हात घेऊन हलवता, तसं मला तुमच्या हातात हात घालून हलवता येत नाही. तर तुम्हा लोकांबद्दल माझ्या मनामध्ये जो अभिमान उत्पन्न झाला आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आता हा वाढदिवस साजरा झाला, आता पुन्हा करण्याची आवश्यकता नाही. अशी कल्पना करू नका की एकदा माझे आशीर्वाद संपले की सुटलो बुवा. तर तुम्ही कोणीही सुटलेले राहू नका. वारंवार ही आपल्याला सेवा कशी करता येईल, हे आशीर्वाद वारंवार आपल्याला पुन्हा कसे घेता येतील, आपल्या गुरूंच्या सानिध्यात आपलं जीवन कसं आपल्याला घालवता येईल ते पहा. सुखदुःख ही आपणच निर्माण केलेली असतात, ती भोगावीच लागतात.
त्याला ईश्वर कारणीभूत नसतो.
गुरु कारणीभूत नसतो, कोणीही नसतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी की परमेश्वराला जी तुमची दया येऊन माझ्यासारख्या पुरुषांची तुमची भेट घालून दिली, आजकाल हे अतिशय दुर्लभ आहे बघा. मी स्वतःला काही मोठं समजत नाही, मोठा समजून घेतलं नाही, पण मी हे जे बोलतो ते वाक्य पूर्ण सत्य आहे की देवालाच तुमची दया आली म्हणून त्याने तुमची माझी भेट घालून दिली. आणि आता मी सांगितलेला उपदेश अनुग्रह समजा आणि त्याचप्रमाणे पावलं टाका.
देव तुमचं सर्वांचं कल्याण करील.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.